नमस्कार मित्रांनो, मी सारिका तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करीत आहे. आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट बातमी घेऊन आली आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यभरातील महिलांना एक मोठी खुशखबर दिली आहे. महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून आता दर महिन्याला 1500 रुपये मदत म्हणून दिले जाणार आहेत. या योजनेतून राज्यातील 21 ते 60 वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांची मदत मिळेल अशी माहिती सरकारने दिली होती. पण यानंतर या योजनेत आणखी काही बदल करत सरकारने वयामध्ये बदल आणि अजून असे एकूण 7 बदल घडवलेले आहेत, जे की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग या योजनेसाठी नेमक्या अटी शर्ती काय आहेत ते जाणून घेऊया. या योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. पण या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता हीच मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तिसरा बदल, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. चौथा बदल, सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 वर्ष हे होती, तर आता त्याऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. पाचवा बदल, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. बाकी इतर महिलांसाठी त्या महिला महाराष्ट्राच्या म्हणजे राज्याच्या अधिवासी असल्या पाहिजेत. सहावा बदल, रुपये 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याच्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. आणि सातवा बदल, या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे एखादी विवाहित महिला असेल आणि एखादी अविवाहित महिला असेल तरी तिला या योजनेचा लाभ मिळेल.
आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा? योजनेच्या लाभासाठी पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज करता येईल. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा, अर्जासाठी लागणारी कागदपत्रे. अधिवास प्रमाणपत्र असल्यास ते आणि अधिवास प्रमाणपत्र नसल्यास त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला यापैकी कोणतेही एक. नंतर उत्पन्नाचा दाखला, 2.5 लक्ष उत्पन्नाचा दाखला असल्यास तो किंवा उत्पन्नाचा दाखला अवेलेबल नसल्यास पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर ते सुद्धा चालेल. स्वयंघोषणापत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक खाते म्हणजे महिलेच्या नावे बँक खाते असायला हवे, त्याच्या पहिल्या पानाची झेरॉक्स लागेल आणि 2 पासपोर्ट आकाराचे फोटो. माझ्या माहितीप्रमाणे एवढे कागदपत्र गरजेचे आहेत. अधिक माहितीसाठी आपण सेतू केंद्रावर जाऊन चौकशी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.